नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, मुख्यमंत्र्यांकडूनच लाडकी बहीण योजनेसंदर्भात गोपनीय माहिती उघड झालेली आहे आणि एकूणच ही माहिती काय आहे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची अपडेट आणि माहिती ही सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. तर पहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप मोठी महत्त्वाची गोपनीय बातमी उघड झालेली आहे आणि ती बातमीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, तर पहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील गोपनीय माहिती स्पष्ट केली आहे. या संदर्भात या दरम्यानच त्यांनी ही योजना का बंद पडणार नाही, या योजनेचा हप्ता कधी वाढवला जाणार याबद्दलची सर्व सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. तर पहा, लाडकी बहीण योजनेबद्दल काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तसेच काय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा कोणाला मिळणार किंवा कोणाला मिळतो हे सर्व सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, महाराष्ट्र सरकारने रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर राज्यातील महिलांसाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता राज्यातील जवळपास 2 कोटी महिलांना दरमहा 1500 रुपयांचा आर्थिक लाभ हा मिळणार आहे आणि लाडकी बहीण योजनेस 2 हप्तेही देण्यात आले असून येत्या 29 सप्टेंबर रोजी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा जमा करण्यात येणार आहे. आणि अजूनही ज्या भगिनींनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला नसेल तर त्यांनी 30 सप्टेंबरपूर्वीच लाडकी बहीण योजनेसाठी जर त्या महिला पात्र असतील तर त्यांनी अर्ज हा करून द्यायचा आहे. पहा, आणि जर त्यांनी 30 सप्टेंबरपूर्वी अर्ज केला तर त्यांनाही लगेच सप्टेंबर महिन्यात त्याचा लाभ देण्यात येणार आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता आपण पाहूया. तर पहा, आमच्या सरकारने लाडकी बहीण योजनेची घोषणा करता विरोधकांनी ही योजना फसवी असून सरकार जनतेची दिशाभूल करत आहे असा अपप्रचार सुरू केला. आता या योजनेच्या माध्यमातून 1.5 कोटीहून अधिक भगिनींना आमच्या सरकारने शब्द दिल्याप्रमाणे लाभ दिला जात आहे. तसेच राज्यातील सर्व पात्र भगिनींना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे या उद्देशानेच सरकारने अर्ज भरण्याची मुदतसुद्धा वाढवलेली आहे. अजूनही विरोधकांकडून या योजनेबद्दल समाजात गैरसमज पसरवला जात आहे. निवडणुकीपुरते 2 ते 3 हप्ते देतील आणि आणि पुढे ही योजना बंद करतील अशी खोटी माहिती पसरवण्याचे काम सुरू आहे. पहा, मध्य प्रदेशात सुरू असणाऱ्या लाडकी बहन योजनेपासून प्रेरित होऊन आम्ही ही योजना सुरू केलेली आहे. मध्य प्रदेशाची लाडली बहीण योजना मार्च 2023पासून सुरू आहे. आमच्या सरकारने माझी लाडकी बहीण योजनेद्वारे महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. असं या योजनेमुळे राज्यातील करोडो महिलांना आर्थिक स्थिती ही सुधारण्यास मदत मिळणार आहे असा मला विश्वास आहे, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. तर पहा, सध्या ही योजना नवीन असल्यामुळे अजून योजनेच्या चाचणी दरम्यानच आम्ही 1500 रुपयाचा हप्ता देत आहोत. सध्या राज्यातील सर्व पात्र भगिनींपर्यंत योजनेचा लाभ पोहोचला पाहिजे यासाठी आम्ही अर्ज करण्याची प्रक्रिया अजून सुरू ठेवलेली आहे. राज्यातील पात्र महिलांची ठोस आकडेवारी समोर आल्यानंतर राज्याच्या तिजोरीवर येणारा आर्थिक भार आणि इतर गोष्टी विचारात घेऊन सध्याच्या 1500 रुपये हप्त्याची रक्कम वाढवली जाणार आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. आणि आता पाहूया की आपण काय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर पहा, मध्य प्रदेशाच्या लाडली बहीण योजनेपासून प्रेरित होऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रात माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे. आणि या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये दरमहा 1500 रुपये हे जमा केले जाणार आहेत आणि ते जमाही होत आहेत. तर पहा, माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा कोणाला मिळतो हे सर्व पाहूया आपण. माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महाराष्ट्रातील 21 ते 65 वर्ष वय असणाऱ्या महिलांना मिळतो. या व्यतिरिक्त लाभ घेण्यासाठी महिलेचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी महिलांना काही निकष पूर्ण करावे लागतात. ते निकष कोणते हे आपण पाहूया. तर पहा, अर्जदार महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असली पाहिजे. तसेच अर्जदार महिलेचे वय 21 ते 65 वर्षाच्या दरम्यान असावे. विवाहित, अविवाहित, परित्यक्त्या, घटस्फोटित आणि निराधार महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. तर पहा, एकूणच आपण पाहिल्याप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येत्या 29 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता वितरित करण्याचे असल्याचे स्पष्ट केलेले आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्यांनी का सुरू केली, कुठून त्यांना प्रेरणा भेटली, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल जर नवीन असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नवीन अपडेट आणि माहिती तुम्हाला सर्वप्रथम भेटेल आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना ही का सुरू केली किंवा लाडकी बहीण योजना ही काय आहे, तसेच या लाडकी बहीण योजनेचा फायदा कोणाला मिळणार हे सर्व सविस्तर त्यांना.